येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. यातही पालकमंत्री गोरे आणि आमदार सचिन कल्याणशेट्टीच वरचढ.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमधील शहर जिल्ह्यातील गटबाजी उफाळून येऊ लागली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी जिल्हा निवडणूक प्रभारी म्हणून पालकमंत्री Jaykumar Gore यांची तर शहर निवडणूक प्रमुख म्हणून रघुनाथ कुलकर्णी यांची भाजपनं नियुक्ती केली आहे. अक्कलकोट, मोहोळ, पंढरपूर, मंगळवेढा, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर या जिल्ह्याच्या पूर्व विभागाची जबाबदारी माजी आमदार राम सातपुते यांच्यावर तर बार्शी, माढा, करमाळा, माळशिरस आणि सांगोला या पश्चिम भागासाठी आमदार सचिन कल्याणशेट्टी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. माजी मंत्री तसंच चार चार पाच पाच टर्म आमदार राहिलेल्या आमदार सुभाष देशमुख आणि आमदार विजयकुमार देशमुख यांना भाजपकडून जबाबदारी देणं अपेक्षित होतं, मात्र पक्षांनी त्यांना ही जबाबदारी दिली नाही. त्यामुळे भाजपमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी प्रभारी नेमताना देखील पालकमंत्री Jaykumar Gore, आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचाच वर्चस्व असल्याचं दिसून येत आहे. याबाबत भाजप कार्यकर्त्यांमध्ये तर्कवितर्क सुरू झालेत. Solapur विमानतळावर पतंगाचा मांजा मुंबईहून आलेल्या विमानाला अडकला. वैमानिकाच्या प्रसंगावधानामुळे अनर्थ टळला. मांजा विक्रेताविरुद्ध सदर बझार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.
घातक स्वरूपाचा मांजा जो पक्ष्यांसाठी किंवा इतर नागरिकांसाठी सुद्धा घातक आहे आणि ऑफकोर्स एअरपोर्ट परिसरामध्ये तर या गोष्टींना परवानगीच नाही पतंग उडवण्यास. अशा स्वरूपाची कुठलीही कृती सुर आपल्या सुरक्षिततेसाठी सुद्धा घातक आहेच, पण यामुळे आपल्यावर गुन्हा सुद्धा दाखल होऊ शकतो.
Solapur आतील होम मैदानावर उद्या सकाळी आठ ते अकरा या वेळेत होणार वंदे मातरम सामूहिक गीत गायन. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार. Solapur महापालिकेतील प्रभागनिहाय मतदार यादी आता चौदा नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध होणार. अकरा नोव्हेंबर रोजी काढल्या जाणाऱ्या आरक्षणाची प्रत्येकालाच लागली उत्सुकता. Solapur झेडपीच्या माध्यमिक शिक्षण विभागाला प्रकाश नांगरे आणि सुरेश वाघमारे हे दोन मिळाले उपजिल्हाधिकारी, तर मल्हारी माने यांची महानगरपालिका शिक्षण मंडळात प्रशासनाधिकारीपदी नियुक्ती. उद्यापासून तीन दिवस दररोज सायंकाळी Solapur आतील रंगभवन सभागृहात रंगणार प्रेसिजन गप्पांची मैफिल संकर्षण वाया स्पृहा या कार्यक्रमानं उद्या संकर्षण कराडे आणि स्पृहा जोशी करणार कार्यक्रमाचा प्रारंभ.
शुक्रवारी सात नोव्हेंबरला संकर्षण वाया स्पृहा हा कार्यक्रम घेऊन मी आणि संकर्षण कराडे येतोय, तेव्हा सगळ्या सोलापूरकरांना आग्रहाचं निमंत्रण.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic C D A S C O holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.
सोलापुरातील हेरिटेज लॉन्समध्ये सुरू झाली चैतन्य महाराज देगलूरकर यांची वाग्यज्ञ ही ज्ञानेश्वरीवर आधारित प्रवचनमाला. Solapur जिल्ह्यातील बारा नगर परिषदांच्या निवडणुका भाजप स्वबळावर लढवणार, स्थानिक नेत्यांनी वरिष्ठ नेत्यांना दिली माहिती. सर्वत्र पाणीच पाणी असल्यामुळे यंदा Solapur जिल्ह्यातील ऊस लागवड वाढू लागली. जुलै ते ऑक्टोबर या चार महिन्यात Solapur जिल्ह्यात तब्बल छत्तीस हजार हेक्टरवर ऊसाची झाली लागवड. नागपूर ते गोवा या प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाला Solapur जिल्ह्यातील अनेक गावांचा देखील विरोध, त्यामुळे उद्या M S R D C team येणार Solapur जिल्हा दौऱ्यावर. जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेऊन माहिती घेणार. कोल्हापुरातील सुप्रसिद्ध अशा बाळूमामा मंदिरातील भ्रष्टाचाराचा मुद्दा ऐरणीवर, भ्रष्ट ट्रस्टींची हकालपट्टी करण्यासाठी रविवारी मुधाळ तिट्टा ते बाळूमामा देवालय या दरम्यान होणार घंटानाद मोर्चा.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव आणि दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट उघड, अडीच कोटींची सुपारी, दोन जण पोलिसांच्या ताब्यात. पार्थ पवार जमीन व्यवहार प्रकरणी देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट केली भूमिका, म्हणाले प्राथमिक चौकशीचे आदेश, अनियमितता आढळली तर कडक कारवाई.
पार्थ पवारांच्या जमीन व्यवहारावर एकनाथ खडसे आक्रमक, चौकशी होईपर्यंत अजित पवार यांनी राजीनामा देण्याची मागणी. राज ठाकरे पुण्यात पदाधिकाऱ्यांवर संतापले, निष्क्रिय पदाधिकाऱ्यांना पद सोडण्याचा इशारा, म्हणाले आकडे नकोत, काम दाखवा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत एकनाथ शिंदेंसोबत युती करू नका, उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांना सूचना.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
कोल्हापूर शिवसेनेच्या मेळाव्यात बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, विरोधकांची मोगलाई संपली, आता भगवं राज्य येणार. बिहारमधील अठरा जिल्ह्यातील एकशे एकवीस मतदारसंघात झालं पहिल्या टप्प्यातील मतदान. सोळा मंत्र्यांसह अनेक सेलिब्रिटी उमेदवारांचं भवितव्य ईव्हीएममध्ये झालं बंद. हरियाणा निवडणुकांमध्ये मतदानात गडबड झाल्याच्या आरोपावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, राहुल गांधींनी ज्या गोष्टीला हायड्रोजन बॉम्ब म्हटलं तो काही बॉम्ब नव्हता, ती एक फुसकी लवंगी होती, ना आवाज ना ऊर्जा. आयसीसी महिला क्रिकेट विश्वचषक दोन हजार पंचवीस विजेत्या टीमनं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची घेतली भेट. राष्ट्रपतींनी गौरव करत म्हटलं, तुम्ही इतिहास रचलाय आणि नव्या पिढीसाठी प्रेरणास्थान ठरला आहात. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.